आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
धुळे तालुक्यातील शिरधाणे प्र.नेर येथे भूमिगत गटारीचे उद्घाटन भाजपा नेते श्री शंकरराव खलाणे यांच्या हस्ते झाले होते. तसेच नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आज शिरधाणे प्र.नेर येथील पंचायत समिती सदस्य अर्जुन नाना गायकवाड यांच्या स्थानिक निधीतून तीन लाख रुपये मंजूर निधीतून सदर काम होणार असून श्री खलाणे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सूरज साळवे, नितीन भदाने, भगवान पाटील, खेमराज महाले, सतीश पाटील, मच्छिंद्र शेलार, रमेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, कालू पाटील, सनी पगारे, अमरदीप देशमुख, श्रावण पाटील, कपिल महाले यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी अर्जुन गायकवाड यांचे आभार मानले असून शिरधाणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
शिरधाणे गावामध्ये धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार आदरणीय रामदादा भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या जिल्हा परिषद गटाच्या माजी जिल्हा सदस्या सो मनीषा खलाने यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्हा अ, पंचायत समिती गणाचे उत्साही, कर्तबगार आणि सगळ्यांना मिळून मिसळून काम करणारे आमचे सन्मित्र अर्जुनभाऊ गायकवाड, पंचायत समिती सदस्य यांच्या पंचायत समितीच्या निधीतून तीन लाख रुपये किमतीचं आज भूमिगत गटारीचं काम या शिरधाणे प्र.नेर या गावामध्ये होत आहे. आम्हाला सांगताना सगळ्या मित्र परिवाराला आनंद होत आहे की एक आदिवासी सदस्य असताना सुद्धा सगळ्या नेत्यांमध्ये अ, जाऊन विविध प्रकारच्या मागण्या करून या शिरधाणे गणासाठी आणि गावासाठी विविध विकासाच्या कामं करण्यासाठी अर्जुन भाऊ सदैव प्रयत्नशील राहिले आणि त्यांनी कामं केली आणि याच्या पुढे या गावासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा आणि यशस्वी असं काम करून या सगळ्या तरुण मंडळींना सहकार्य करावं. मला आमचंही सगळ्यांचं सहकार्य राहील. या प्रसंगी मी त्यांना अ, खास करून त्यांचा आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.